ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय. बजरंग बली हनुमान की जय. अंतरिक्ष गगनांतरी राहुनी बोलत सुंदरी, विजय होई कपी केसरी निरंतरी राम प्रेमे.
ओ पवनतनय संकटहरणं मंगलमूर्ती रूप, राम लखन है सीता सहित हृदय बसहु सुरभूप. सियावर रामचंद्र की जय, पवन सूत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोलो रे भाई सब संतन की जय. अत्यंत पवित्र सुंदर असा हा शक्ती सोहळा. देव भगवंत ह्या ठिकाणी संकटात आहे आणि अत्यंत त्यांचा जिवलग असणारा कंठस्थ बंधू लक्ष्मण त्या ठिकाणी पडलेले आहेत. मग संकट मोठं आहे. जीवनात दोन ग्रंथ आहेत, रामायण. रामायण एकच सांगते, रामायण हे त्यागासाठी आहे. प्रत्येकानं आपल्या जीवनात काय त्याग केला, भावानं भावासाठी त्याग केला आणि त्याच्यामुळं रामायण जगावं कसं शिकवते आणि भागवत मरावं कसं शिकवते. तर तशा प्रकारची ओवी सांगितली या ठिकाणी. तुका म्हणे सत्य कार्या होवा व्हावे साय. त्या मगरीला अशा प्रकारचा त्या ठिकाणी तिच्या अवतार कार्याची समाप्ती होणार. आणि आता सांगितलं महाराजांनी, संत चरण रज लागता सहज वासनेचे जळूनी जाय. अहो सहज जरी संतांचा स्पर्श झाला आणि कसं मारुती रायाच्या पायाचा स्पर्श झाला, वासनेचे बीज जळून जाय, अशा प्रकारचं तिचा अवतार कार्य सत्संगासाठी सत्कार्यासाठी स्पर्श सज्जनाचा वैष्णवाचा झाला आणि तिचा उद्धार झाला, अशा प्रकारचा आहे.
कर जोडोनिया वंदन करोनी विनवी हनुमान, मी विद्युन्मालिनी अप्सरा जाना स्वर्गभूषण स्वर्गीचे.
हे विद्युन्मालिनी उद्धार झालाय. आणि काय झालं? या हृदयीचे त्या हृदयी गेले, हात जोडून उभे राहिले. हनुमंतराया, अहो अनंत काळाचं या असणारं रूप शापामुळे भोगायलंय आणि कशाचा? एका सज्जना का एका वैष्णवाचा स्पर्श व्हावा आणि उद्धार व्हावा म्हणून विद्युन्मालिनी त्या ठिकाणी हात जोडून हनुमंतरायापुढे उभे दिले की तुमच्या स्पर्शामुळं माझा अवतार कार्य संपलंय आणि मी माझ्या पूर्वरूपामध्ये जात आहे, अशा प्रकारचं आहे.
सूर्यप्रभे समविमान करोनी विचरता गगन भास्करे क्षोभोनी आजान ऋषी आश्रमी विमान पाडिले.
हो. हो, सौंदर्यानं उन्मत्त झाले होते, रूपाचा सौंदर्याचा गर्व झाला होता. सूचना आलेल्या आहेत लक्ष्मण भयाला सूर्यनारायण उगवायच्या अगोदर उठायचं. महान या ठिकाणी वक्ते संत मंडळी बसलेली आहे आणि प्रत्येकाचं आपल्याला ऐकायचं आहे. म्हणून अशा प्रकारचं की सांगितलंय की सूर्या समान असत ते नाही तिथं आणि एका ऋषीची अशा प्रकारची अवहेलना केली नव्हे, कामवासनेनं दाटून मी त्या पुढे असं माझं हास्य, विकट हास्य, कपट हास्य केलं आणि त्याचा भोग म्हणून मी हे भोग या ठिकाणी भोगायला लागलोय. आणि ते भोग हनुमंतराया केवळ केवळ तुमच्या स्पर्शानं मी ठिकाणी माझ्या पूर्ण स्वरूपाला आलाय आणि तो भोग किंवा तो अवतार कार्य माझं संपलेला आहे.
तेने क्षोभले मुनीश्वरा क्रोधा चढले दुर्धारा न विचारिशी पात्रा पात्रे कामाचार विचारसी.
हो. हो. आणि अशा प्रकारचे मी कामातूर झालेले आहे, नको ते अश्लील चाळे करायला लागले आणि समाधीची अवस्था होती. लुब्धली नादी लागली समाधी. कशासाठी अवतार होता? अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया.
उद्धराया जन जड जीव.
कशासाठी आलो आम्ही? वैकुंठवासी आलो या कारणाशी, बोलिले ते ऋषी सात भावे वर्ताया. कशासाठी आलो? अहो जग बुडायला लागलंय, बुडत से जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. अशा प्रकारचं त्या ऋषीची अवहेलना केली, ऋषी क्रोधायमान झाले.
महाग्रह जैसा कोणी येऊनी झोंबे दाटुनी तैसी आलीसी धावुनी आश्रम लक्षोनी पापिनी.
हो.
असा शाप दिलाय, दुष्ट आहेस तू, पापिष्ट आहेस. आणि एका अशा प्रकारचं देवस्वरूप असणाऱ्या भगवंतांच्या चिंतनामध्ये निमग्न असणाऱ्या आणि अशा संतांचा तू कामवासना पाहिल्या म्हणून तू पृथ्वी तलावर काय होशील, अशा प्रकारची मगरी होऊन पडशील.
ग्रहायसी धावसी ते तू महाग्राही होसी, ऐसी शापिले वेगेसी तेने ग्रहवासी पावले.
पावले. आपली कथा सांगायला लागली. हा. आपली कथा सांगायला लागली विद्युन्मालिनी कोणाला? हनुमंतरायाला. हनुमंतराया, अशा प्रकारची मी स्वर्गाची सुंदर अप्सरा होते हो. माणसाची वासना वाईट झाल्या म्हणजे कशा प्रकारचे भोग भोगतो. रामायण शक्ती ही कथानक कशासाठी होऊन गेलेली आहे, त्यांच्यासाठी नाही. आपण कसं वागायचंय, काव्य का केलंय बाबा रे? या ठिकाणी भल्या भल्यांचा अशा प्रकारचा नाश झाला आहे वाईट वागण्यामुळे, वाईटाच्या संगतीमुळे, वाईटाच्यामुळं. म्हणून ते पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये म्हणून हे आपल्यासाठी काय न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे, म्हणून हे काव्य नाथ महाराजांनी केलंय.
त्यासी होऊनी शरणागत म्या प्रार्थिले ते महंत.
हो.
रविशी म्या केले उद्धत दंडत धरत मज झाला.
आणि अशा प्रकारचं विधुन महाराजांनी सांगायला लागले, अशा प्रकारची हनुमंतराय माझी कथा झालेली आहे आणि म्हणून मी पुन्हा त्या ऋषीला उशाप मागितलाय की महाराज, माझ्याकडून ही चूक झालेली आहे आणि माझा उद्धार करण्यासाठी काहीतरी पुढचा मार्ग सांगावा. मानव जन्म मध्ये नराचा, मानव जन्म मध्ये नराचा होण्या नारायण, हो होण्या नारायण, परिसाहो नाथ रामायण. अशा प्रकारचं आपल्या जीवनाचं जर कल्याण करून घ्यायचं असेल, नाथ महाराज सारख्यांचे काव्य करून ठेवलंय नव्हे, अशा विदुर मानुषिकला उद्धार झालाय, कालनेमीचा उद्धार झालाय, तुमचा आमचा का होणार नाही? लक्ष्मण भैयाला उठवायचा हा भाग वेगळा, पण आज बरेच लक्ष्मण भैया ठिकाणी झोपीत आहेत. आपण का जन्मलो, काय करायचंय, फक्त कथा ऐकतो आणि घरी गेल्यानंतर जशाला तसेच भाऊ भावासंग पटणं, आई वडिलाचं पटणं, बहीण भावाचं पटणं आणि याच्यात सुधारणा होण्यासाठी कथा आहे. नाथ महाराजांनी यासाठीच ही कथा.
साधूसी जो करी छळनाय अथवा करी उद्धतपण किंवा करी जो हेळण तत्काळ पतन तो पावे.
हो, अशा प्रकारची विधून मालनी सांगायला लागली, साधूचं छळण केलं, कपटपणा केला किंवा अशा प्रकारच्या कोणाच्या भक्तीमध्ये व्यत्यय जर आणला तर महाराज ही व्यथा आपणाला येते.
नवती पुराणीच्या कथा.
हो.
माझा अनुभव प्रत्यक्ष आता.
हो.
जे उपेक्षिती साधू संताय, त्याशी खस्ताय रोकडी.
हो. नहती पुराणीच्या कथा, जे उपेक्षिती साधू संता. अहो, आपणाला सत्कार्य जर करताना तर करू नका, पण जे करते त्यांचं छळण करू नका. निंदा द्वेष न करी, सांडी शास्त्राची भरोवरी, जेथे मी नाही श्रीहरी ती कथा परिसू नको. म्हणून साधू संतांचं छळण करू नका, निंदा करू नका, मत्सर करू नका. आणि केल्यानंतर काय होईल, हीच व्यथा येणार आहे.
आयसी विनविताय ऋषी जन, ती होऊनी प्रसन्न, मज दिदले वरदान, तुझे उद्धरण हनुमंत.
विधून मालिनी म्हणते, मी अशी कळवळून विनंती केली ऋषीजनांना की माझ्याकडून महाराज हा नको त्या अपराध घडलाय आणि माझा उद्धार करण्यासाठी पुढचा मार्ग सांगा. त्यावेळेस ऋषीजनांनी सांगितलं, मला उपचार दिला आहे की राम अवतारामध्ये हनुमंतरायाचं ज्या ठिकाणी तुला दर्शन होईल, एका सज्जनाचं, एका वैष्णवाचं, एका रामभक्ताचं दर्शन होईल, त्यावेळेस विधून मालिनी तुझा उद्धार होईल.
तू राहुणी जळवासी धरिसी कपीच्या पायासी.
हो, हो.
स्पर्श होता सज्जनासी, तेणे उद्धरसी सत्संग.
सत्संग. एका वैष्णवाचं, एका कपीचं किंवा सज्जनाचं, हे वैष्णव का म्हणावं? सुंदर असं महात्मा गांधी सांगितलं, वैष्णवाची व्याख्या आहे महाराज. वैष्णव जन तो तेने कहिये, जे
पराई
जाणे रे, पर दुःखे उपकार करे तोय मन अभिमान न आणे रे. सज्जनांच्या संगतीला, संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, अशा प्रकारचं भगवंत प्राप्तीचा उपाय धरावे संतांचे ते पाय. अशा प्रकारचं मारुतराया माझी कथा झाली, विधुर मालिनी सांगते.
सत्संगास्तव पाही संसार तरती ते जेही, इतर शाप बापुडे काय, मुक्त होई जय सत्संग.
अहो, माझं काय, सत्संगामुळं अनेकांचा उद्धार होतो, अशी ताकद या नामस्मरणामध्ये. हरिनाम सुमर सुखधाम जगत में, जीवन दो दिन का, पाप कपट कर माया छोडी, काय कष्ट मिटे तन का, सभी छोड कर चला मुसाफिर बास हुआ बन का. अशा प्रकारच्या हरिनामानं सगळ्यांचा उद्धार होतो. त्याचं उदाहरण म्हणजे विद्युन्मालिनी.
आतैपासून मी येथे वर्ष आयुत आयुत हो. होत मी तुझी वाट पाहत, झाले निर्मुक्त तुझे नियाजी.
तैपासून, जेव्हापासून ही घटना घडली, मला शाप मिळाला, तेव्हापासून या कालनेमीच्या या नकली डोहामध्ये, नकली जलामध्ये मी अशा प्रकारचं एक सुसर अगर काय अशा प्रकारचं होऊन पडले. आणि काय करतोय हनुमंतराया, माझा उद्धार करण्यासाठी काय ऋषींनी जे मला उशाप दिलाय तो उद्धार करण्यासाठी तुझी वाट पाहत आहे, कधी तू येशील आणि तुझा स्पर्श झाल्यानंतर माझा उद्धार होईल, विद्युन्मालिनी सांगते.
माईकवाल्यांना मी माईक म्हटलं, माईक दिला जात नाही, उपलब्ध नाही का?
नाही, बाहेर गेले.
अहो, असं नाही, असं पुढे चेष्टा करायचं नाही. मला पेटीला माईक लागतो, देणार का नाही? नाही, नाही, हे असं करत असेल तर मला काय करायचं?
या माईकवाले दादा.
150 कोसावर लांब आलोय मी.
जरासा महाराजाच्या स्वराला व्यत्यय येतोय.
ऐकायला नाही रे इथं.
येतील.
नाटक करून जमत नाही हो. पेटीच ऐकायला नाही रे इथे.
राम. पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान की जय. एकदा माऊली सगळेजण म्हणा बरं, राजा रामचंद्र भगवान की, पवन सूत हनुमान की जय. श्रीराम.
जन्म मरण अवस्था मज नाही गा सर्वथा.
हो.
म्हणून कळी काळा हनुनी लाता स्वरूपता पावले.
हो. अवस्था आहे काय? सलोपता, स्वरूपता आणि सलूप अशा प्रकारची चौथी जी अवस्था आहे देवरूपाची किंवा तुका म्हणे मुक्ती परनिली नोवरी. आता मी ह्या ह्याच्यातून मुक्त झाले, कारण स्वर्गाचं सुख भोगणारी या मृत्यूलोकामध्ये आले. पण या ठिकाणी देवा हनुमंतराया, तुमच्यामुळं मला ही मुक्ती कोणती स्वरूपता मुक्ती मिळाली. म्हणजे आता इथून पुढे माझं जन्म मरण खंडन आहे. अशी एका संतांच्या वैष्णवाच्या स्पर्शामध्ये ताकद आहे.
आपुले निज सुत पाही निरोपावे सद्गुरु पायी ते लागले सर्वही झाले उतराई भवश्रम.
तो का म्हणे आता उरलो उपकारापुरता. तुमचे कोणते हे उपकार कशाने मी उतराई हो? हनुमंतराया, विदुर महाराज त्या ठिकाणी विनंती करते, काय मी उतराई म्हणजे तुम्ही केलेला माझ्या जीवनाचा उद्धार कोणत्या रूपाने जेणेकरून फेडू की मला त्या मनाला शांतता मिळेल, अशा प्रकारची विनंती करते.
सद्गुरूची स्थिती ऐसी स्वयं ज्या सुखासी तेची पावे शिष्यासी न्यूनाधिकासी न करोनी.
हो. अशा प्रकारची सगुण कशी होते. मी या ठिकाणी स्वर्गातून ज्यावेळेस पडले, मी अशा प्रकारची माझी अवस्था नव्हती, पण या ठिकाणी पृथ्वी तलावर आल्यामुळं या प्राण्याच्या रूपानं माझ्यामध्ये ती सगुणता आली आणि ती वृत्ती माझी तुमच्या स्पर्शानं नष्ट झालेली आहे.
पित्याचे समस्त विता पुत्र स्वामित्वे अंगीकारित तैसे सद्गुरु सुख समस्त शिष्याक्रमित भावार्थे.
या ठिकाणी पिता पुत्राची उपमा दिली. पित्याचं काय सुख दुःख आहे जसा पुत्रांना विचारावं, गुरुची सेवा शिष्यानं करावी, तशा प्रकारचं तुमच्या केलेल्या उपकाराला मी काय उतराई हो हे माझं
अजात पक्षाची जाती पाही नेने माऊली वाचून काही मुख पसरोनी सर्वही ग्रास अवघाई झेलित.
हो. हो. का चातक पक्षिया तो स्मरे मेघराया भूमीचे उदक तया घेण्याची नाही. आजात पक्षी काय माझा तो धर्म आहे. जसं आकाशातून पाणी पडावं आणि ते चातक पक्षानं आपल्या चोंची झेलावं, भूमीचे उदक तया घेण्याची नाही, तशा प्रकारचं मी त्या चातक पक्षासारखी तुमची वाट पाहत होते हनुमंतराया. कधी कधी तुम्ही याल आणि कधी कधी माझा उद्धार कराल.
तेही तैसेची प्रेमे तेणे विसरून या आपुले खाणे सगळा घास बाळका देणे बाळका कारणे अवंचका.
सुंदर उपाय. हे लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची आती करीला भावीन. जशी माया आपल्या लेकराला खाऊ घालते आणि त्या खाऊ घालण्याचं किंवा दुधाचं कर्ज तिने अपेक्षा केली आहे की मी या बाळाला दूध पाजते आणि हे माझे उपकार कसे फेडील याची अपेक्षा करण्यात, जशी माय निरपेक्षपणा आपल्या बाळाला आपलं शरीराचं दूध पाजते किंवा सेवा करते किंवा त्याचं संगोपन करते, तशा प्रकारची अवस्था झालेली आहे.
तूची माझा ईश्वर, तूची माझा सद्गुरु.
हो.
माझा दिला उद्धारू केला साचार तुवा एक.
तुम्ही कोण आहात? तुम्हीच माझे मायबाप, तुम्हीच माझे गुरु. कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू, उधरी पैल पारू भव नदीच्या. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलत, कृष्ण माझा. जसे तुम्ही सगळेच माझ्या जीवनाचा कल्याण करणारे जसे देव आहेत तसे हनुमंतराया विद्युन्माली म्हणते या जीवनाचं कल्याण तुम्ही केलेलं आहे.
संसार सागरी बुडताय सद्गुरु वाचून तत्वताय.
हो.
आन नाही सोडविताय सत्य वार्ताय हे माझी.
हो. आम्ही स्वर्गीचे आहोत. आमचं वास्तव्य कुठलं आहे? ते आहे. चुकीनं आम्ही या पृथ्वीतलावर आलो, नको ते भोग भोगले, पण सत्य वाचा आहे माझी, वचन देते. कशामुळं? की तुम्ही माझ्या गुरुट आहेत. सद्गुरु सारखा असता पाठीराखा, इतराचा लेखा काय म्हणून अशा प्रकारे तुम्ही माझे उद्धार करणार आहेत, माझ्या जीवनाचं कल्याण तुम्ही करणार आहेत, म्हणून माझ्या तुम्ही सद्गुरु ठाई आहात.
तुवा एकलिने एक उद्धारिली ब्रह्मांडे अनेक, तेथे मज सारखी रंके कोणी लेखे लेखावी.
अहो, माझ्यासारख्यांचा अनेकांचा तुम्ही उद्धार केलाय. काय प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती. मग अशा प्रकारचा अनेकांचा उद्धार केला आणि तिथं मी एक अशा प्रकारचा एक जीव तुमची काय स्तुती गाऊ किंवा तुमचं काय गुणवर्णन करू, विद्युन्मालती हनुमंतरायाला बोलते.
भवसागरी तारक जगी तू एकला.
एक तुझ वाचून अनेक न दिसे देख त्रिजगती. एका जनार्दनाचे रंके अंग पांग पंगुनी मुखे देखून या एका एके सकळ देखालिंगी. नाम एक, रूप एक, वर्णाश्रम धर्म एक, जगी जनार्दन एक नाम तारक एकी. एका जनार्दना शरण करुणी अप्सरा स्तवन सांगू पाये पुढील चिन्ह सावधान परिसावे. सज्जनांचा स्वभाव पूर्ण दीनदयाळू चातक घना नाथासी देखता जाण घेती धावून उतरोनी. गोड लागे निज मानसी ते वंटुनी स्वगोत्रासी नेदोनी स्त्री पुत्रासी अनाथासी अर्पिता.
अशा प्रकारचं या ठिकाणी अनाथ हा शब्द वापरला आहे नाथ महाराजांनी. पहा, कार्य कोणा केलंय? नाथांनी. अपेक्षा कोणा केली? अनाथांनी. तुम्ही कोणाचे? अनाथाचे नाथ. म्हणून आपण सुद्धा फार काही मोठं समजू नका, कारण जे ग्रंथामध्ये ज्यांचा उल्लेख येते ती नावच पवित्र आहे. काय त्यांच्या नावाचा उल्लेख जरी आपण केला, ऐकला तरी आपला उद्धार होतो. लक्ष्मण दादा उठणारच आहेत, उठतीलच, कारण हनुमंतरायासोबत आहेत. पण त्यांच्या निमित्तानं हे कथा, हे काव्य, शक्ती स्वरूप कथा आणि हे संयोजन केल्या मंडळीचा आपण उपकार मानायला पाहिजे. कारण आपणा सुद्धा काही जीवनात चुका झाल्या असतील तर ही अशा प्रकारची थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पाहावे जरा. म्हणून त्यांचं जर आपण चरित्र ऐकलं पाहिलं, आपला सुद्धा उद्धार होते. नाथ महाराजांनी सांगितलं.
या परी मी अनाथ भवदरिद्र होतो पीडित, एका जनार्दनी येथ केला सनाथ त्रिजगती.
कसं झालंय? मी अनाथ होतो, मला कोणी अनाथ म्हणजे कोणीच नव्हतं, माय नाही, बहीण नाही, बाप नाही, भाऊ नाही. पण तुम्ही आल्यामुळं, तुमचा स्पर्श किंवा तुम्ही दर्शन दिल्यामुळं मी सनाथ झालो. म्हणजे माझं सगळं ब्रह्मांड मला पुरून उरलेलं आहे. अशा प्रकारचा माझा उद्धार तुम्ही केला. कोण? विद्युन्माली म्हणते. आणि नाथ महाराजांना असं
झाले अप्सरा उद्धरण, पुढे काळ नेमीचे मर्दान, एका जनार्दना शरण गोड निरूपण उरले असे.
अशा प्रकारचा विद्युन्मालीचा उद्धार झालाय. आणि यानंतरची सुंदर अशी गोड कथा नाथ महाराजांनी कोणाची अशा प्रकारचं काल नेमीचं मरण नाही बरं, उद्धार आहे. ज्या ज्या ठिकाणी संतांचा किंवा देवांचा नावाचा किंवा स्पर्श होतो तो उद्धार असतो. म्हणून आता येणारी पवित्र अशी गोड कथा, आपल्या सगळ्यांना पावन करणारी कथा कालनेमी उद्धारणाची नाथ महाराज पुढच्या अध्यायामध्ये घेणार आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांडे एका कार्तिकाय अप्सरा उद्धरण नाम पंचचत्वारिंशोऽध्याय गोडा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
पवन सूत हनुमान.